बवनराव पाचुंदे यांच्याबद्दल आणि अजितराव घोरपडे यांच्याबद्दल जे भाजपचे लोक टीका करत होते यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करत होते आज त्यांना सन्मान आणि भाजपमध्ये घेतलं जात आहे भारतीय जनता पार्टीला मी विचारू इच्छितो कि और और राम राम की तुम्ही आजपर्यंत त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले असं कोणतं तीर्थ त्यांच्यावर तुम्ही शिंपडला आणि हे पवित्र झाले राज्यामध्ये आयाराम गयाराम संस्कृतीला खत पाणी घालण्याचं काम भारतीय जनता पार्टीने आहे आजपर्यंत आमच्या पक्षमध्ये साधू संतांचा पक्ष हा दावा भारतीय जनता पार्टीचे लोक करत होते पण अलीकडच्या काळातले त्यांचे व्यवहार बघितल्या नव्हता भारतीय जनता पक्ष साधू संतांचा पक्ष नाही संधी साधूंचा पक्ष आहे आज एवढ्या अशा लोकांनी भाजपमध्ये प्रवेश आहे काल ने काला असं म्हटलं जातं पण आता काले वेळ काल अशी भाजपची अवस्था झालेली आहे शंभर दिवसाच्या पाकिस्तानला धडाशी करणार होते महागाई कमी करणार होते परदेशातला काळा पैसा माघार येणार होते नरेंद्र मोदी सर जमला तरी तुम्ही परत असा परत का कोणती महागाई तुम्ही कमी केली अमित शहा मध्ये विजयाची गुरुकिल्ली आज उत्तर प्रदेश पंजाब आणि देशातल्या विविध राज्यामध्ये लागले निकालमध्ये आम्ही त्या तुमची जादू संपलेली आहे भाजपची जादू संपलेली आहे आणि मोदीची लाट खाल आहे या पुढच्या काळामध्ये लाटा निर्माण होतील त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या असतील उद्धवजी ठाकरे तुमची के अवस्था नको स्वर्गामध्ये बाळासाहेब ठाकरेंना का वाटत असेल याचा आज जर बाळासाहेब असे तर पक्षाचा एक खासदार नसताना त्यांनी भाजपला थंकावून सांगितलं असता कमलाबाई अहमदाबादच्या पुढे तुम्ही अमित शहाला पायगाला घालता शिवसेनेची फरफाट आणि केविलवाणी अवस्था बघवत नाही बाळासाहेबांचा स्वाभिमानी मला दाखवायची असेल तर सेनेने सांगितलं पाहिजे भाजप गेली उडत ठाकरे दाखवणार आहेत तेवढी हिंमत त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या भागामध्ये गेल्या अनेक शप्कामध्ये झाला नाही असं शेतकऱ्यांचा नेता आणि हित करता जन्माला गृहमंत्री म्हणून करताना एक ही दिवाळी मला कधी सुखाने घालून दिली नाही बारामती म्हणजे आंदोलनाचं पंढरपूर आज शेतकरी संघटला आणि राजू शेट्टीने मी विचारू इच्छितो कांद्याचं निर्यात पुन्हा वाढवला निर्यात बंद केली कांदा आयात केला कांदा उत्पादक शेतकरी देशोर घडीला लावला म्हणजे कांदा जीवनावश्यक का। आहे आज अनेक जैन बांधव सगळ्या सुतावर उपस्थित आहेत जर कांदा जीवनावश्यक असा तर एकही जैन बांधव जिवंत राहिला नसतात त्यांनी कुठला शोध लावला बटाटा आयात डाळिंबाची वाट नव्हती आणि उसाला मिळणारा निर्यात अनुदान बंद करण्याची भूमिका यांनी घेतली राजू शेट्टी तुम्हाला शेतकऱ्याबद्दल सराजरी कळवला असेल तर खासदारखेवर लाट मारा राजीनामा द्या तुम्ही चर्चेला भुसवला आणि जाऊ बिहारमध्ये शेतकरी मंत्र्याच्या नावासमोर आंदोलन करा बारामती पेक्षा बिहार लांब असेल तर तुमच्या रेल्वेच्या तिकिटाची व्यवस्था आम्ही करू चांगले पण हे जर तुम्ही ना केलं नाही ऊस उत्पादक शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही कांदा बटाटा डाळी आणि आता तर कळत आहे पवार साहेबांनी शून्य टक्के आणि दोन टक्क्यावर आणलेले व्याजाचे दर पुन्हा हे वाढवायला निघाले जर शेतकऱ्यांच्या विरोधातली अशी धोरणं होत नाहीये राजू शेट्टी आता आमच्या रोडनी तुमच्या दारामध्ये पाच वर्षाचा हिशोब चुकता करू पण जे भाजप शिवसेनेचं सरकार दिल्लीमध्ये शेतकऱ्याची ग्रोह करताय तुम्ही शेतकऱ्यांच्या बाजूच आहे का सरकारच्या बाजूचे आहे हे सिद्ध करायची आवश्यकता आहे सचिन घरातली चांगलं भाषण केलं रामदास आठवलेच्या बद्दल मला बोलायची आवश्यकता नाही <laughs> पण आठवले साहेब तुम्ही आणि माधव जानकरणी बहुजन समाज आर एस च्या पायावर येऊ घालण्याचं जे बाप केलं इतिहास तुम्हाला कधी माफ करणार नाही देवेंद्र फडणवीस येत आणि आघाडी सरकारने घेतलेले निर्णय आम्ही बदलणार अरे बाबा अगोदर जर सत्तेवर तर ये आणि मौ बदल बदलणार मराठ्यांना दिलेलं आरक्षण बदलणार मुस्लिमांना दिलेलं आरक्षण बदलणार लिंगायत समाजाला दिलेलं आरक्षण बदलणार जै समाजाला दिलेला अल्पसंख्याकाचा दर्जा बदलणार तुम्ही काय बदलणार आम्ही तुम्हाला सत्तेवर येऊ देणार नाही आणि तो प्रसंगी असणार नाही काल वापर्यंत थेट भाजपचे लोक धनगर समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा देत होते पवारसाहेबांनी खुली भूमिका घेतली शेड्यूल च आरक्षण कमी नव्हता त्यांचे हक्क आबाधित टाकून धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे राज्य सरकारने पत्र पाठवला आज भारतीय जनता पार्टीला मी विचारू इच्छितो की राज्य सरकारनी पत्र पाठवल्यानंतर पवारसाहेबांनी खुली भूमिका घेतल्यानंतर धनगर समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीत तुमचे हात कुणी बांधेल याचं उत्तर भाजपनी देण्याची आवश्यकता आहे महाराष्ट्राकडे बघितला तर आमच्या काँग्रेसच्या मित्रांना पण वाटत ज्यावेळी देशामध्ये डिझास्टर झाला मोठी नैसर्गिक आपत्ती आली त्यावेळी केंद्रातला पंतप्रधान काँग्रेसचा असू नयेत किंवा भाजपचा असू नयेत त्यांनी एकाच नेत्याला साखडं घातलं आणि ते नेते म्हणजे आपले आदरणीय नेते पवार आदर ने साहेब देशामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये डिझास्टर मॅनेजमेंटचं काम पवार साहेब करू शकतील एवढी मोठी पडझड झाल्यानंतर आम्ही इतक्या देऊ तितक्याच देऊ देशाच्या पक्षाने दानत शिकायचं असेल तर ती राष्ट्रवादीकडून शिकावी दोन हजार चार साली आमचे आमदार जास्त असताना सुद्धा मुख्यमंत्री तुमचा झाला तरी चालेल पण शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जातीवादी मुख्यमंत्री होता उपयोगाचा नाही राष्ट्रवादी सोडून दुसरा कुठला पक्ष असू शकत नाही आणि आज जागासाठी काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा एवढं वोड़। ओढून ओढासाण करण्याची आवश्यकता नाही आपल्या समोर आव्हान आहे जातीवादी पक्षाचा जो पक्ष ज्या पक्षाची विचारधारा शेतकऱ्याच्या विरोधात आहे बहुजन समाजाच्या विरोधात आहे कष्टकऱ्याच्या विरोधात आहे त्या विचारधारेशी लढताना सगळ्या पुरोगामी शक्तींनी एकत्र व्हायची आवश्यकता आहे पण ते न करता जाती जातीमध्ये ते निर्माण करणाऱ्या आणि धर्माधर्मामध्ये संघर्ष पेटवणाऱ्या शक्ती ज्यांनी एकदा देश सोडलाय आहे आता हे राज्य तोडायला निघाले मुंबई महाराष्ट्र बसच्या बाजूला करायला निघाले खूप सावध राहण्याची आवश्यकता आहे ज्या भूमीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली तिथंच आज प्रचाराचा शुभारंभ होतोय लोकसभेचे निकाल विसरून जा देशातल्या जनतेने ते कधीच विसरले पहिल्यांदा पोट पोटनिवडणुका झाल्या म्हटले लाट ओसरली नाही आज दुसऱ्यांदा पोटनिवडणुकीचे निकाल लागले भाजपचे नेते म्हणतात अजूनही लाट ओसरली नाही येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असा भीमटोळा देऊया की लाटच काय लोकसभेचे निकाल हे विसरून जातील आदरणीय पवारसाहेब पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आम्ही कार्यकर्ते आपल्याला ग्वाही देतो आम्ही जीवाच रान करू रक्ताचे पाणी करू पण शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पुरोगामी पक्ष आणि आपला विचार हात मजबूत राहील त्यासाठी प्रयत्नांची शिकस्त करू आणि आपण ही सगळ्यांनी पक्ष मोठे होतात त्यासाठी जसा पक्षाचा कार्यक्रम असावा लागतो नेता असावा लागतो तस पक्ष मोठे होतात ते कार्यकर्त्यांच्यामुळे आज सगळ्या क्षेत्रातले मोठ्या संख्येने कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाजवळ आहे तुम्ही पक्षाची ताकद आहात जो, ला जो कामाला लागूया आणि पुन्हा एकदा देशामध्ये प्रत्येक चांगल्या क्षेत्रात महाराष्ट्र पुढे असला पाहिजे यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागं महाराष्ट्रातल्या जनतेचं समर्थन करूया एवढंच सहकरीचं आवाहन करतो आणि माझे चार शब्द मी शब्द